गंगानगर घोसला ते गोमुख संस्थान बनोटी शिवलिंग मंदिर या ठिकाणी घोसला येथील शिवप्रेमी तरुणांनी आज वाजत गाजत तसेच पायी पदयात्रा काढत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे.
या शिवजयंतीमध्ये विशेष म्हणजे घोसला येथील शिवप्रेमींनी पायी यात्रा काढत गोमुख संस्थान या ठिकाणी 10 किलोमीटरचा पायी प्रवास करत सर्वांनी एक संकल्प केला. त्यामध्ये सर्व नवतरुणांनी व्यसनापासून दूर राहण्यासाठी प्रतिज्ञा घेतली आणि आध्यात्मिक जीवनाची जोड जीवनामध्ये लागावी आणि उच्च शिक्षित होऊन आपल्या कुळाचे आणि देशाचं नाव रोशन करून समाजसेवा घडविण्यासाठी प्रार्थना केली आणि शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी घोसला येथील तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जवळपास 100 तरुणांनी सहभाग नोंदविला आणि ग्रामस्थ मंडळ घोसला यांच्या वतीनं आणि शिवजयंती एका आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरी केली. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.